सांगली शहर आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी खुनाच्या घटनेनं हादरून गेलंय. घरातून चालत निघालेल्या एका 22 वर्षीय तरुणावर चौघा हल्लेखोरांनी पाठलाग करून धारदार शस्त्रानं वार केले. पोटात, पाठीत आणि मांडीवर वर्मी घाव बसलेला तरुण काही क्षणात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. विष्णू सतीश वडर, वय 22, राहणार वडर कॉलनी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. पोलिसांनी संशयित हल्लेखोर आर्यन पाटील आणि विष्णू वडर यांच्या शोधासाठी पथकं रवाना केली आहेत. कॉलेजच्या परिसरातच गाठलं आणि सपासप वार. मृत विष्णू वडर आणि संशयित हल्लेखोर आर्यन पाटील, विष्णू वडर हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. संशयितांमध्ये काही महिन्यापूर्वी वाद झाला होता. आज विष्णू धोत्रे या त्याच्या मित्रांसोबत सांगली शहरातील कॉलेज कॉर्नर परिसरातील जीए कॉलेजसमोरून निघाला होता. यावेळी संशयित पाटील आणि वडर यांच्यात अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला. यात पाठीत, पोटात आणि मांडीवर वर्मी घाव बसल्यानं धोत्रे हा रक्ताच्या धारोळ्यात पडला. विष्णू गंभीर जखमी झाल्याचं पाहून हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केलं. यावेळी परिसरातील नागरिकांनी विष्णू याला जखमी अवस्थेत शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला असता काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शहर विभागाचे उपअधीक्षक भागवत, निरीक्षक भालेराव यांच्यासह विश्रामबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. घटनास्थळाचा पंचनामा करून संशयितांच्या शोधासाठी पथकं रवाना करण्यात आली. दरम्यान सदरचा खून हा पूर्वी झालेल्या भांडणातून झाल्याची माहिती पुढे येते. या घटनेनं परिसरात एकच खळबळ माजली असून विष्णूच्या अशा अचानक झालेल्या मृत्यूनं त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून लवकरच सर्व संशयितांना आणि आरोपींना ताब्यात घेण्यात येईल असंही पोलिसांनी सांगितलं आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.